मी ॲडव्होकेट पल्लवी रेगे, संतुलन महिला संघटना अध्यक्ष. आता आपण पुण्यामध्ये पाहतोय की पुणा खूप सुंदर, शिक्षणाचा माहेरघर, खूप मोठे मोठे ITI, world trade centre आणि तिथे महिलांना जॉब, हे सगळे बघता बघता दुसरी बाजूने काय पाहतोय की महिलांवर अन्याय, अत्याचार, बलात्कार, लहान लहान मुलींना बसमध्ये, आमच्या आजीयांना जिथे दिसतात तिथे धरतात. ह्या पुण्याचं काय करायचं? मुली शिक्षणाचा माहेरघर असल्यामुळे बाहेरून शिक्षण घेण्यासाठी येत आहेत, कधी त्यांना उशीर होत आहे, संध्याकाळी ते घराच्या बाहेर पडू शकत नाही. आज आमची पहिली मागणी आहे की प्रत्येक पुरुषाने 6च्या नंतर घरातून बाहेर पडायचे नाही,
हो, महिला रात्रभर बाहेर असली तरी चालेल, तिला संरक्षण भेटलंच पाहिजे.
फक्त महिलाने बाहेर पडलं पाहिजे. जे अन्याय अत्याचार करणार आहे त्याने घराच्या आत बसायचं आणि फक्त महिलाने बिंदास फिरायचं आणि त्यांचे काम करायचं. ज्या मुलींवर अन्याय अत्याचार झालेला आहे त्या नराधमाला फाशी दिली पाहिजे. त्यांना भर चौकात त्याच बाईने फाशी द्यायची, त्याला जिवंत राहण्याचा अधिकार नाही.
राज्यात सध्या कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न ऐरणीवर आलेला आहे. राज्यातल्या महिला सुरक्षित नाहीत. प्रत्येक तासाला एक गंभीर घटना महिलांच्या बाबतीतली समोर येत आहे आणि आपण बघतोय की 8 मार्च उद्या जागतिक महिला दिन आहे, परंतु जागतिक महिला दिन साजरा कसा करायचा? कारण प्रत्येक महिला जी आहे ती घाबरलेल्या अवस्थेत आहे. पुण्यामध्ये आपण जर बघितलं, जिथं वर्दळीचं ठिकाण आहे, अशा स्वारगेट बस स्थानकामध्ये जो आहे तो दिवसाढवळ्या पहाटेची वेळ होती, परंतु गर्दीचं ठिकाण आहे, अशा ठिकाणी एका पीडितेवर अत्याचार होतो. त्यानंतर आपण बघितलं असेल तर त्या अत्याचार झालेल्या पीडितेलाच बदनाम करण्याचा प्रयत्न होतो. मग अत्याचार केल्यावर जी पीडिता समोर येते, बोलते, तिलाही तुम्ही बदनाम करण्याचा प्रयत्न केला तर महिलांकडे मग आत्महत्या करण्याशिवाय पर्याय राहणार नाही. आणि म्हणूनच आज या ज्या संतुलन कष्टकरी शेतकरी महिला परिषदेच्या महिला रस्त्यावर का उतरल्या आहेत की यासाठीच की एकतर आम्हाला संरक्षण द्या, आम्ही सुरक्षित नाहीये, आम्ही भयभीत आहोत, आम्हाला जे काही राज्यकर्ते आहेत, गृह मंत्रालय आहे, पोलीस आहेत, पोलिसांचा वचकच जो आहे तो गुन्हेगारांवर नाही आणि म्हणूनच गुन्हेगारांची जी आहे ती ताकद वाढतीये, सारखे वारंवार अत्याचार वाढतायत आणि म्हणूनच आज संदेशच असा आहे की महिला रस्त्यावर उतरल्या आहेत. जर महिला रस्त्यावर उतरल्या तर उद्या स्वसंरक्षणासाठी जे आहे तो कायदा हातात घेऊ शकतात आणि जर उद्या पोलिसांनी जर त्यांना संरक्षण नाही दिलं तर मात्र मग आमच्या महिला आक्रमक होतील, रस्त्यावर उतरतील. कारण आता ही जी काही प्रकरणं येतात त्या प्रकरणांमध्ये फास्टट्रॅक कोर्टामध्ये केस जाते, पण फास्टट्रॅक कोर्टामध्ये सुद्धा अनेक वर्ष केस चालते आणि मग गुन्हेगारांना तातडीनं शिक्षा न होत होत नसल्यामुळं जे आहे ते वारंवार गुन्हे वाढत जातात. आणि म्हणूनच जागतिक महिला दिनाच्या निमित्तानं मला सरकारला हेच आवाहन करायचं आहे की शक्ती कायद्याची अंमलबजावणी तातडीनं करा. महिलांच्या बाबतीत कायदे आहेत पण त्याची कायदा जो आहे तो त्याची अंमलबजावणी पोलिसांकडून होत नाही. महिला तक्रार द्यायला गेली तर तिच्याकडेच वेगळ्या नजरेनं बघितलं जातं. अनेक असे महिला अत्याचाराच्या संदर्भातले ज्या काही गोष्टी आहेत त्याच्यामध्ये पोलिसांनी सुद्धा जे आहे ते सक्षम किंवा खंबीर होणं गरजेचं आहे, महिलांना आधार देणं गरजेचं आहे आणि त्यांचं संरक्षण करणं गरजेचं आहे. तुम्ही जर त्यांना सुरक्षितच नाही ठेवलं तर त्या जाणार कुठे? त्यामुळे महिला सुरक्षित होणं गरजेचं आहे आणि म्हणूनच आज महिलांचा आवाज जो आहे तो रस्त्यावर उतरलाय.
जिंदाबाद. ॲडव्होकेट BM रेगे, राष्ट्रीय अध्यक्ष, दगडखाण कामगार परिषद, महाराष्ट्र. आपल्याला अत्यंत खंतनीय आहे की पुण्यासारख्या सुशिक्षित शहरामध्ये असे अमानुष पुरुष सुद्धा फोफावलेले आहेत. ही घटना यापूर्वी इतक्या प्रमाणामध्ये झालेली नव्हती. जरी आम्ही पुरुष असलो तरी आम्ही महिलांना सन्मान, महिलांना आदर्श आणि त्यांचा स्वाभिमान, कारण आम्हाला मुली आहेत, आम्हालाही बायको आहे, आम्हाला बी आई आहे, आम्हालाही भाऊजय आहे. हे भान कुठंतरी पुरुष वर्ग विसरतो आहे आणि ह्या पुरुष वर्गाला सरळ करायचं असेल तर कायद्यामध्ये बदल करून महिलावरती अत्याचार करणाऱ्या पुरुषाला जाहीर चौकामध्ये फाशी दिली पाहिजे. जर हे कायद्यामध्ये नसेल आणि पोलिसांच्या अधिकारात नसेल तर अशा नराधमांना महिलांच्या ताब्यात द्या, त्याचं काय काय कापतील ह्याचा हिशोब लागायचा नाही. पाकिस्तानमध्ये असेल, अरब कंट्रीमध्ये असेल, बाईकडे वाईट नजरेनं बघितलं तर तिची नजर काढतात, हात लावला तर त्याचे हात कापतात आणि तिच्याबरोबर काय गडबड केली तर अखंड उभा आडवा चिरतात. भारत एवढा लोकशाही मोठा गाजवणारा भारत, काय गुरु जगगुरु, आणि त्या जगगुरूच्या त्या देशामध्ये महिलांवरती अत्याचार करता आहेत, याचं भान ह्या देशाचे पंतप्रधान, ह्या देशाचे गृहमंत्री आणि विशेष करून महाराष्ट्राचे मुख्यमंत्री, महाराष्ट्राचे दोन उपमुख्यमंत्री, महाराष्ट्राचा एक गृहमंत्री आणि त्या विमेन कमिशनवरती बसणारी ती महिला भगिनी हे काय करतात, त्यांनी तातडीने राजीनामे दिले पाहिजे.